नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 29 ऑगस्ट वार शुक्रवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खेड चाकण आवक 251, किमान दर 200, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 300 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 436, किमान दर 200, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 300 रुपये कॅरेट. वाई आवक 140, किमान दर 300, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 460 रुपये कॅरेट. पनवेल आवक 825, किमान दर 600, कमाल दर 700, सर्वसाधारण दर 650 रुपये कॅरेट. मुंबई आवक 1006, किमान दर 360, कमाल दर 480, सर्वसाधारण दर 420 रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक 33,563, किमान दर 50, कमाल दर 550, सर्वसाधारण दर 375 रुपये कॅरेट.